अ, वाहतूक अ, सुरक्षा सप्ताह जो काय आमचा सुरू आहे, त्याच्यामध्ये आम्ही प्रामुख्यानं जे अल्पवयीन मुलं आहेत, मोटरसायकल अ, चालवतात, ज्यांच्याकडे लायसन नाही, अ, तर अशा लोकावर अ, कारवाई करणं, त्यांचं समुपदेशन करणं, त्यांच्या पालकाला समज देणं आणि अ, त्यांच्या वयाचा विचार करून त्यांनी वाहन चालवू नये याबाबत जनजागृती करणं हा एक भाग आहे. त्याचबरोबर अ, बरेचसे वाहनचालक हे दारू पिऊन वाहन चालवले जातात. अ, महामार्गावरून जाताना किमान महामार्गावरून जाताना तरी हेल्मेटचा वापर करावा स्वतःच्या सुरक्षेसाठी, ते आहे. क्षमतेपेक्षा जास्त मालाची वाहतूक करायची किंवा मोटारसायकलवर, दुचाकीवर ट्रिपल सीट जाणं, अ, असे वेगवेगळ्या पद्धतीनं अ, वाहतूक नियमांचं उल्लंघन होतं आहे आणि त्यातून अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. याला आळा बसावा, अ, नियमाच्याबद्दलची थोडी अ, त्यांना माहिती व्हावी, अ, यासाठी हा सप्ताहामध्ये आम्ही विशेष प्रयत्न करत आहोत.
या या सप्ताहानिमित्त आपण वाहनधारक जे आहेत ते नियमाचे पालन करत नाही, यांना आपण काय आव्हान करू इच्छिता?
अ, सर्वांना माहीत आहे की अ, वाहतुकीचे नियम काय आहेत, काय आपण केलं तर उल्लंघन होतं आहे, पण तरी पण या सप्ताहाच्या निमित्तानं आम्ही ती जनजागृती करत आहोत. सर्व वाहनधारकांना एकच अ, विनंती आहे की अ, वाहतुकीच्या नियमांचं कुठलंही उल्लंघन आपण करू नये. स्वतःचं आणि इतर व्यक्तींच्या अ, जीविताचं आपण अ, भान ठेवावं आणि तसं त्या पद्धतीनं वाहन चालवावं.
Okay sir.